सुप्रीम कोर्टाचा निकाल आहे तो लागेल पण आता मशाली सा हा, करा कारण अनेक ठिकाणी ग्रामीण भागामध्ये आपल्या शिवसेना प्रमुखांचा फोटो लावला आणि बाळासाहेबांचं धनुष्यबाण काही जणांनी मला सांगितलं उद्धवजी हम तो आपो वोट देण्याचा तेव्हा मराठी लोकांनी सांगितलं परिस्थिती आहे एक तर मशाल आपण आता आपण स्वतः एक चित्र केले ते निवडणूक आयोगाकडे दिले आणि त्यांना विनंती केली की जसं पूर्वी आम्ही जे चिन्ह आहे त्याचं चित्र आम्ही तुम्हाला करून दिलं होतं आणि तुम्ही आम्हाला ते मान्य करून दिलं होतं तसं आमच्या मशालीचं चित्र सुद्धा तुम्ही आम्हाला मान्य करून द्या आणि मशालीशी साधरण असणाऱ्या मग चिमणी असेल आणखीन काही असेल त्या निशाण्या तुम्ही मतपत्रिकेवरती ठेवू नका ही विनंती आपण त्याने केली आहे बघू काय होईल त्याचा पण निकाल साठ पासष्ट वर्षात लागेल तोपर्यंत आपली मशाल जी आहे ती घरोघरी पोहोचलीच पाहिजे आणि लोकांच्या मनात राग आहे अगदी मराठी असो अमराठी असो अगदी मुस्लिम लोक सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात आपल्या सोबत ख्रिश्चन ख्रिश्चन पण आले मुसलमान पण आलेले आहेत आणि मी तर जाहीर सभेत अगदी मराठी चिता त्यांची सभा होती बरोबर ना त्या सभेमध्ये अगदी काय पता सामने सप्टे सा हिंदी मी क्या भाषे मला समोर जी गर्दी होती जिथपर्यंत नजर जात होती तिथपर्यंत सगळी गर्दीच गर्दी, सगळी फुटपाथ तर भरलेच होते सगळी गर्दी आणि त्याच्यात मला कळलं की नव्वद टक्क्याहून जास्त वस्ती ही मुस्लिम बांधवांची मुस्लिम समाजाची मग मी त्यांना सरळ विचारलं आपलं लगत हिंदुत्व छोडा सगळ्यांनी सांगितलं नाही मग मी त्यांना सर क्या मेरा हिंदुत्व हिंदुत्व मंजूर या नाही सगळे म्हणाले हो हिंदुत्व हे वेगळे आणि यांचं हिंदुत्व हे वेगळं आहे हे हिंदुत्व हिंदुत्व नुसता तोडा फोडा आणि राज्य करा असं नाहीये त्याच्याबद्दल पुढचे जाहीर मध्ये मी बोलेन पण हे आग लावण्याचे धन्य हे करतील आपल्यातले सुद्धा काही लोकांना आज सुद्धा फोन येत असतील काही जण हा गेला तो गेला जायचं जो उघडला जा पण आत राहून दाराबाजी करू नका मी आणि माझे जे शिवसेना प्रमुखांनी जोडून दिलेले शिवसेनिक राहतील त्यांना घेऊन मी लढाई जिंकून दाखल पैसे yeah. भेटत म्हणून तुम्ही आपल्या आयुष्य गद्दारी करू नका नगरसेवक माझी नगरसेवक जातायचा आत्ता जात जाणं जायचे बोल तुम्ही राहणार या समोर राहतो ते समोरचे माझे शत्रू आणि हेच तर आपण असं म्हणतो बघ गी ते म्हणजे हेच सांगितलेलं आहे गीतेचं सार दुसरं काय असू शकेल ज्या वेळेला अर्जुनाने पाहिलं की आले माझे सगळे सोये माझ्या नातेवाईक माझ्या समोर आहेत यातना हो स्वाभाविक आहे मलाही यातना होत नसतील काय माझ्या घरामध्ये सगळी लोक हे माझ्या घरावरती चालून येत आहेत अगदी त्या अनिल देशमुखांनी सांगितले की कसं मला आणि आदित्यला ते तुरुंगात टाकण्यासाठी या फडणवीसाचे डाव होते सगळं मी सहन करून चिंतीने तर मी तरी राहिल माझ्याकडे आम्ही तुम्ही पक्ष नाहीये माझ्याकडे चिन्ह नाहीये माझ्याकडे पैसा नाहीये पण मी केवळ आव्हान देऊ शकतो आणि घेतोय तुमच्या भर तुमचा शकतो मी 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 म्हणजे मी नाही मी म्हणजे तुम्ही आहात दिल्लीच्या छातीमध्ये धडकी भरले ती उद्धव ठाकरेची नाही